तळवे गावात चोरांचा धुमाकूळ, एकाच रात्री चार ठिकाणी घरफोडी, पोलिसांसमोर उभे केले आव्हान. तळोदे तालुक्यातील तळवे येथे एकाच रात्री एक किराणा दुकान व तीन बंद घराचा कडी कोयंडा तोडून तीन घरफोड्या झाल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. तळोदा तालुक्यातील तळवे येथील दिनांक दोन ते तीन जानेवारी दरम्यान मध्यरात्री अज्ञात चोरट्याने तीन घरे व एक किराणा दुकान फोडले. जगदीश कोळी, जितेंद्र पंगारे, सखाराम वळवी व कृष्णा ठाकरे व इतर लोकांचे साधारणतः चौवेचाळीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोने, चांदी, मुद्देमाल व रोख रक्कम चोरून नेली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मागील आठ दिवसापूर्वीच एका पिग्मी एजंटला देखील याच परिसरात चाकूचा धाक दाखवून लुटण्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर ही घटना घडल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली आहे. पोलीस प्रशासन घटनास्थळी दाखल होऊन श्वान पथकास पाचारण करण्यात आले होते. याबाबत अज्ञात चोरट्याविरोधात तळोदा पोलीस ठाण्यात कलम तीनशे पाच अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तळवे परिसरात चोरांचा धुमाकूळ आणि पोलिसांची कमतरता यामुळे नागरिकांमध्ये तीव्र चिंता आणि अस्वस्थता आहे. बोरद गावात पोलीस उपस्थित असले तरी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे आणि तळवे ते शहादा रस्ता हा असुरक्षित असल्याने चोऱ्या मोठ्या प्रमाणात होत आहेत. या परिस्थितीमुळे स्थानिक लोकांमध्ये भीती वाढली असून सुरक्षा उपायांची आवश्यकता आहे.
ठिकाणी रात्री अ, चोरी झाली. यामध्ये चोरांनी एकूण चार हजार चौवेचाळीस हजार पाचशे रुपये रोख रक्कम व दागिने असे चोरांनी अ, चोरून नेले. याआधी आमच्या गावामध्ये अ, चोरीच्या घटना वारंवार घडत आहेत. नुसतं आपल्या तळवे गावातच नाही तर पूर्ण तालुक्यामध्ये चोरीच्या घटना वारंवार घडत असून आता पोली अ, चोरांना पोलिसांचा धाक राहिलेला नाही. दोन महिन्यापूर्वीच आमच्याच गावातील ग्रामस्थ अ, देवीदास मराठे या सरांचे स्टेट बँक तळोदा येथून नऊ लाख रुपये चोरीला अ, अ, गेले आहेत. त्याचा सुद्धा तपास अजून पोलिसांना लागलेला नाही. तरी मला पोलिसांना विनंती आहे की या परिसरामध्ये या ज्या काही चोरीच्या घटना घडत आहेत त्याचा पोलिसांनी लवकरात लवकर शोध लावावा आणि चोरांचा बंदोबस्त करावा ही विनंती.